तीन बादला कोणाचा आहे? मांडा 100 मी दोन भाभी. 350 रुपये, 300 रुपये, 300, 300 रुपये, 310 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 350, 400 रुपये, 400 रुपये, 400 रुपये, 450 रुपये, 500 रुपये, 500 रुपये, 500 रुपये मांडा.
400 करा. 500 करा. एक
एक पोत सुनीता मांडा, एक राजू मांडा आणि एक रेखा मांडा.
30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 50 रुपयाची 50, 50 रुपये, 55 रुपये, 55 रुपये, 60 रुपयाची 60, 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपयाची 70, 75, 75, 80, 80, 80 रुपये. दोनच विषय 80 बोलून घे. 80, 85, 85, 90, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. दत्तू गुरुमुडी मांड. 20 रुपये भाव बी लहान. 20 रुपये 20 20. बाहेर बाहेर काढ, बाहेर काढ. माल भारी. 20 रुपयाची 20, 25, 25 रुपये, 25 रुपयाची 25, 30 रुपये 20 30, 30 रुपये, 30 रुपये 20 30, 35, 35, 40. भगवान भाऊ बुकडे. 40, 45, 50 रुपये 50, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये. मन भगवान रोज 5 पिशा मांड. आन्सरला 10 मांड. चला रे, करा गर्दी कमी. 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11, 12 रुपये, 12 रुपये किलो, 12, 13 रुपये, 14 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15, 16 रुपये किलो, 16 रुपये, 16 रुपये, 17 रुपये किलो, 17, 18, 19, 20 रुपये किलो, 20, 21, 22, 23, 24, 25 रुपये किलो, 26 रुपये किलो, 26, 27, 28, 29, 30 रुपये किलो, 31 रुपये किलो, 31, 32, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये. पटापटा बोला उरका. 35, 36, 37, 38, 40, अंगाच पाहुणी तरी बीट टाकलं मोठं. 40 रुपये, 41 रुपये, हा? 50 रुपये किलो, 50, 50 रुपये किलो, 50. थोडी कसं रे? 50 रुपये, 55 रुपये, 55 रुपये, 55 रुपये, 55 रुपये, 55 रुपये, 55 रुपये. मांडू भाऊ. 55, 55, 55, 56, 57, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो. बहुमाली मांडी एक. हे भाईयाला मांड थोडे. रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये, 31 रुपये किलो, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये, 35 मान जाधव तर कारले बोलो. 10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 26 रुपये किलो, 27 रुपये किलो, 28 रुपये किलो, 29 रुपये किलो. जे बोलन त्याला भेटन. 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये. लिंब किलो 60 रुपये किलो तुला. 31, 32, 33, 34, 35, 40, 41, 41 रुपये, 41 रुपये, 41 रुपये, 41, 41, 41 माणे बहुमाळी माग आणायचं काम नको. 10 रुपये, 11 रुपये, 20 रुपये दिले दाजी. नको नको.
10 रुपये काय ना
रुपये किलो. अरे काकडी 10 रुपये किलो. भारी माल आहे राव.
10 रुपये किलो 10, 11 रुपये किलो 11, 11, 12 रुपये किलो, 13 रुपये किलो 13, 13, 14 रुपये किलो 14, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो 15, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो नितीन सगळ्या सगळ्या 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 60 रुपये वांगे, 60 रुपये वांगे, 60 रुपये, 60 रुपये बोलायचे कोणाला? 60 रुपये, 60 रुपये गेट 60 गुलाब 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये. चला भाऊ, 60 रुपये कॅरेट, 60 रुपये कॅरेट, 60, 60 रुपये, 60 रुपये आकडे बाई, 60 रुपये कॅरेट भारी आहे. 60 रुपये कॅरेट, 60, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये.
60लाच बरं का, याच्या वर नाही लागत.
कोण आहे बाई? चल भेंडी बोला, भेंडी जाऊ घेतलं का? 30 रुपये किलो, 31 रुपये किलो, 31 जे बोला त्याला भेटन. 31, 32, 32 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, हा 34 रुपये, 34 रुपये, 34 रुपये, 34 रुपये, 34 रुपये किलो, 34, 34 रुपये, हं? किती? 35 रुपये, 35 रुपये किलो, 35, 35 रुपये, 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 35 रुपये किलो, 35, 35 रुपये, 35 रुपये, 35 मान. एक आकडे बाई मान, एक आडे बाई विरकर मारोज यांना थोडं भेंड्या टाकत येतो. 16 रुपये किलो, 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 30 रुपये किलो. चला काळे बाई, 30 रुपये किलो, 35 रुपये किलो, पटकन उरक. 35, 40, 45, 50 रुपये किलो, 50, 50 रुपये किलो, 50 रुपये किलो, 50 पटकन उरक. 50, अय 50, 50 रुपये, 50 रुपये किलो, 50 म्हणू का? 60 रुपये, 50 रुपये किलो, 50, 50 रुपये, 50 मान रे उभं जागे मांडी एक 100, 100 रुपये, 100 रुपये 100, 100, 100, 100, 100, 125, 125 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये 150, 150, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये बोलायचं का आकडे बाई? 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये झगडा, 200 रुपये, 200. तुमच्या नाही काय मांडा पीठ बोलायचं? 200 रुपये बोलायचं तुला? 200 रुपये बोलायचं, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये मांड. एक आकडे बाई मांड. 11 रुपये, 11 रुपये किलो, 11, 11 रुपये, 11 रुपये किलो, 11, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये किलो, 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 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो. चला भेंडी, 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25. आता शिक दिसली की दुकान तुम्हाला. 30 रुपये, 30 रुपये किलो, 30, 40 रुपये किलो भेंड्या अगोदर. 30 रुपये किलो, 31 रुपये किलो, 31 रुपये किलो, 31, 31 रुपये किलो, 31 रुपये किलो, 31 मान. एक आन्सर मान, एक पोपट मान.
11.
10.
20 रुपयाचा.
चला.
20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 42, 42, 45, 46, 50 रुपये, 51, 52, 55, 55 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 56 रुपये, 56 रुपये, 56, 56 रुपये, 56, 57, 57, 57 रुपये.
12 किलो कोण आहे? 42 कर बरं.
बोलायचं का? 57 रुपये, 57 रुपये, 57 रुपये, 57 रुपये, 57 रुपये. पोपट मामा.
पुढं काय भटकत? 100, ए, 100, 105, 105, 10, 15, 120, 25. लक्ष्मण काय आहे तिथं? काय रे? 50, 150, 55, 160, 70, 170, 75, 80, 90, 95, 195, 200, 200. हेच घ्यायचं 3 4 अर्धी 200, हं. 200 रुपये, 205 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 225, 30, 35, 40, 250 मांडी 10 माड अन्सरला 5 माड आवर पटकन. चला रे, उठला लगेच. तुला किती रे? उद्या घेता हा याला अन्सार 4, मग 5 कर. तुला किती? 2 मांड याला. तुला किती रुपये? 70 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 2 काळे बाई मांडी. चल पुढे पुढे किती रे? 100, 60 रुपये, 60 रुपये घ्या, 60. चला भैया, चल 60 रुपये कॅरेट. चला रवी, चल पटकन. चला रवी. तर 80, 90, 90 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 105 रुपये, 10 रुपये, 125, 250 मांड्याला 5 आवर खेळायला बसू. 250, 80, 90, 100, 100, 110, 110 रुपये, 110 रुपये, 120 मार काय आकडे बाई 2 मार मांडले का?
पालक पालक काळे बाई देणार आहे माल. चला चला.
ए संदीप.
बरं बोला किती? 300, 400, 500, 600, 625, 7, 700 रुपये, 725, 725, 50, 750, 750 बोलून घ्या.
5 10 रे.
750 रुपये, 60 रुपये, 760, 70, 800 रुपये, 800 रुपये.
800 करा.
ज्याचा बीटी झाला 805 रुपये, 10 रुपये, 800, 900 रुपये, 910 रुपये, 910, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये. एक केदार मामा, एक राठोड बाई. पाच टाक.
नको हे दोन्ही पैसे पाच काय
बरं तीनच टाक. 25, 26, 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 31, 32, 32, 32 रुपये, 32, 33 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 34, 34, 35 रुपये, 35, 35, 35, 35. दोन ठिकाणी आहेत. 35 बोलून घ्या. 35, 35, 35, 35, 35, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 36 रुपये, 36 बाहेर आहे. 36, 37, 37, 38, दोन ठिकाणी 38, 38, 38, दोन ठिकाणी आहेत. 38 भाई बोलायचे का? 38, 39, 39, 40, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये, 40 रुपये. एक भैया घोडेगाव आणि एक उदयगी. 35 रुपये, 36 रुपये, 40 रुपये, 40, 41, 41, 42, 42, 50, 50, 50 रुपये, 50 रुपये. अशोक जाधव.
5 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 11, 11 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 13 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 15, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये बोलायचं, 16, 16, 16 बोलायचंय का? 17 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये. पोपट भाऊ चारी पण. 11, 12, 13, 14, 15, 15, 16, 16 रुपये, 16 रुपये बाहेर आहे. 16 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 17 रुपये, 17 रुपये, 17 रुपये, 17 रुपये. एक खाडेबाई, एक राठोडबाई. 60 रुपये, 70 रुपये, 270, 300 रुपये, 310 रुपये, 315 रुपये, 20 रुपये, 320 रुपये, 320 रुपये, 320 रुपये, 35, 40, 40, 340 रुपये, 50 रुपये, 350 रुपये, 350 रुपये बोलायचं. 350, 350, 350, 350, 350. एक भैया गोडेगाव, एक अशोक जाधव. हे बघ, 80, 90, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 305 रुपये, 10 रुपये, 310 रुपये, 310 रुपये, 15 रुपये, 315 रुपये, 320 रुपये, भारी माले, 320 रुपये, 320 रुपये, 320, 320, 320, 325, 325, 325, 325 रुपये, 325 रुपये, 325 रुपये, 325 रुपये, 325 रुपये बोलायचं. 325 रुपये, 330 रुपये, 330 लाख माल भारी आहे. 330 रुपये, 330, 330 रुपये, 330 रुपये बोलायचं. 330, 330, 330, 330, 330, 40, 340, 340 एक लाख. तुम्हाला किती?
11 रुपये. आता उतरले ना ती.
आता उतरले असं शेत धरलं.
11 रुपये, 11 रुपये, 30 वाला मांडायला. 11, 12, 13, 14, 15, 15 रुपये करडी. 15, 15, 15, 15 बोलाच कोल्ला. 15, 15. तुम्ही म्हणता माल नाही. 10 रुपये करडी. 15, 16, 16, 17, 18, 19, 20 रुपये मांडा.
असं बॅग भेटेल ना?
जोडके 30.
यातून अर्ध तोडून भेटेल ना?
10 रुपये किलो. 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये. आठवड्यातून एकदा तोडली काय? रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 30 रुपये मांडा. घ्या. डांगर 10 रुपये किलो. दोन हे 30 आहेत.
25 वाढा ना, किती तेवढं काढाय सांगा ना.
नाही, एक एकटाने म्हणायचं.
51 रुपये किलो, 51, 52, 52 रुपये किलो, 52, 53 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 54 रुपये, 54 रुपये किलो, 54, 54 रुपये, 54 रुपये, 54 रुपये, तुमचे नाही 54, 55, 55 रुपये किलो, 55 रुपये किलो, 55 मध्ये एक उदा मार, एक डिक्के मार. ए, पोपट!
याचे 30 झाले आज.
ए, पोपट, चल. रुपये किलो, 45 रुपये किलो, 51, 52, अरे 52, 53, 53, 54, 54 रुपये, 54 रुपये. अरे चांगली आहे, नाही ना का म्हणू, चांगली आहे का म्हणजे काय त्याला? 55 रुपये. हे टमाटर पण 100 रुपये का? 70, 70 रुपये, 70 रुपये खाऊन दे दाजीला. 2 रुपये, 16 रुपये आन्सर, 2, 2 रुपये किलो, 3 रुपये किलो.
टमाटर मांडला का?
सगळं त्याला घेता का त्याला मला बांधायला गिऱ्हाईक आहे, त्याला देऊन द्या काही. 3 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 5 रुपये किलो. काळबाई डांगर बोलावडे. 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो. डांगर घेते का?
देऊन टाक काळे बैल, देऊन टाक तेवढं.
30 जाऊ दे.
45, 46, 46, 46, 47, 48, 50, 50, 51, 51 रुपये, 52 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 55 रुपये, 55, 55, 55, 55.
46. माती म्हणून घ्यायचो. नाही नाही, बोला.
पैसे लगेच लागतील इथं काटा झाल्या झाल्या मग बोला बीट तरच, कारण माग माग नाही येणार.
मी 50 लगेच देतो.
55 रुपये, 55, 55. इकडे बोलायचं आता किती? इकडे 55, 55 रुपये, 55 रुपये. पोपट भाऊ 20 रुपये, 30 रुपये, 31, 31, 32, 32, 32 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, 33, 33, 33, 33, 33 रुपये, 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 33 रुपये. एक ब्राह्मणे, तुझं नाव काय आहे? योगेश. 12, 12, 12, 13, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 17 रुपये, 17 रुपये. बोलायचं 17, 17, 17 रुपये, 17 रुपये. किंवा सहा बॅगी किती? 50 रुपये शेकडा, 50 रुपये. किती किती जोड्या प्रदीप याच्यात? कोणाची आहे कोथिंबीर?
आपली कोथिंबीर लिहिली का?
हा, हिच्या बॅग बोला. चला पुढे या थोडं. किती ठेवायचे बोला.
तुम्ही टिकून घ्या. 10, 11, 12, 12, 13, 14, 14, 15, 15 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये. नितीन भाऊ बोलायचं. 16, 16, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये. एक भगवान राऊत, एक आहे आणि तीन. बरे, बदला बोला. किलो 2 रुपये, 2 रुपये, 2 रुपये, 3 रुपये, 3 रुपये. भगवान शेठ, 3, 3, 3 रुपये, 3 रुपये, 3 रुपये, 3 रुपये, 4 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 रुपये, 5 रुपये मांडरे. काय नाव? चला भुईमुग, भुईमुग, भुईमुग. चला, किती रुपये? 35, 40, 40, 40, 40 रुपये, 40 रुपये. अहो, उद्या घे. प्रदीप, 41, 41. हा, माती सुटी ना तिची. 41, 41, 41, 41, 42, 42, 42, 42, 42, 42, 43, 43, 43, 43, 43, 43, 43, 43, 43. बोलायचं. 44, 44. अ उद्या घे, उद्या घे. 44, 44, 44, 44, 44, 44, 44, 44 रुपये, 44 रुपये, 44 रुपये. एक राठोड बाई, एक येळवंडे.
100 रुपये, 100 रुपये, 100, 105.